सर्वप्रथम आमच्या न्यूज चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडण्याचं कारण काय?
स्वाभिमानी शेतकरी सोडण्याचं कारण एकच आहे की आम्हाला कुठल्याही विचारात घेतलं जात नव्हतं. कुठल्या ह्याचं आम्हाला सांगितलं जात नव्हतं. तालुका लेवलला कुणाचं काय कुणाचं काय चाललेलं आहे ते आम्हाला समजत नव्हतं. त्यामुळं आम्ही स्वाभिमानी सोडून आम्ही पुढची 6 तारखेला शरदचंद्र पवार साहेब पक्षात आणि आदरणीय उत्तमराव जानकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली व खासदार धैर्यशील भाई यांच्या मार्गदर्शनाखाली जसं आम्ही शेतकऱ्यांसाठी काम केलं तसंच ह्या चळवळीमध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात जाऊन आम्ही तेच शेतकऱ्यांसाठीच पुढं आम्ही काम वाढवणार आहे. यासाठी आम्ही स्वाभिमानी, आमच्यावरती अन्याय थोडा झाल्यामुळं आम्ही तालुक्या लेवलच्या ह्याच्यामुळं आम्ही नाराज असल्यामुळं आम्ही ती सोडून देत आहे.
तुमची कार्यकारिणी गेल्या 2 महिन्यापूर्वी बरखास्त झाली होती म्हणून समजतंय.
कार्यकारिणी बरखास्त झाली म्हणजे काय, ती नुसती बातमी लावून कार्यकारिणी बरखास्त झाली. बरं, कार्यकारिणी बरखास्त झाली सगळ्यांची झाली पाहिजे. तालुका अध्यक्ष एकटेच पोस्ट टाकतायत की मी तालुका अध्यक्ष, मग तालुका अध्यक्ष काय संघटनेत आहेत का नाहीत, काय ह्याचं आहे का भान? काय सगळी कार्यकारिणी बरखास्त म्हणजे सगळ्यांची व्हायला पाहिजे ना, मग एकट्याची कशी राहिली? त्याचं कारण नाही आणि पत्रव्यवहार आम्हाला केलेला नाही.
अन्याय शेतकरी संघटनेच्या व्यतिरिक्त अजून सोलापूर जिल्हा किंवा माळशिरस तालुक्यात कुठल्या संघटनेविषयी अजून काय तुम्हाला बोलायचं आहे?
नाही, कुठल्या संघटनेविषयी नाही. आम्ही शेतकऱ्यांसाठी चळवळीसाठी आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांची जाणीव आहे. त्यातून आम्ही ग्रामपंचायतीचा सदस्य मी साहिल आतार पिशेवाडीतनं झालेला आहे. चळवळ करत करत असताना कशी मतं मिळवली, काय केलं, ज्यावेळेस आदरणीय उत्तमराव जानकर साहेब होते शेतकरी संघटनेत पंचायत समिती आली, त्यानंतर मीच एकटा संघटनेत ग्रामपंचायत सदस्य आज व्यतिरिक्त झालेलो आहे स्वाभिमानीतून, की तेव्हापर्यंत कोणच झालेलं नाही. परंतु आमच्यावर अन्यायच केला जातोय की आम्हाला कुठल्या विचारात नाही, संघटना बरखास्त केली आहे, पण एकट्याची बरखास्त नाही, सगळ्यांची बॉडी बरखास्त झाली पाहिजे होती. मग एकटा कसं काय नाव टाकून तालुका अध्यक्ष मी आहे असं.
आता तुम्ही म्हणाला की चळवळीत काम करत असताना तुमच्यावर अन्याय झाला, असं थोडक्यात काय अन्याय झाला आमच्याशी बोलतात तुमचं?
काय अन्याय म्हणजे आम्हाला कुठल्या विचारात घेतलं जात नव्हतं. आमच्यावर बातमी टाकायची, बाबा ह्यांना असं केलं, ह्यांना तसं केलं. त्यामुळं आम्ही तालुका ते आम्हाला तालुक्या लेवलची संघटना आम्हाला म्हणजे विचारात घेतली जात नव्हती.
हा एखादं आंदोलन केलं आमचं नाव वगळायचं, नाव टाकायचं नाही, त्यामुळं आम्ही त्यातून निघून आलेलो आहे आणि 6 तारखेला आम्ही पक्षप्रवेश मोठा करणार आहे.
राजू शेट्टी साहेबांची भेट घेतल्यावर आपली खतखत त्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला का?
अजून आम्ही काय साहेबांना भेटलो नाही, परंतु फोन येतात आम्हाला बाहेरचे प्रदेशाध्यक्ष असतील, कोणा जिल्हाध्यक्ष असतील, त्यांचे आम्हाला फोन येत होते काल की तुम्ही संघटना सोडू नका, की आम्ही तुम्हाला हे करू ते करू मिटून.
बरं.
आम्ही म्हणलं नाही, आता आम्ही पक्षप्रवेश घेतलेला आहे, त्यामुळं आम्ही जाणार म्हणजे जाणार, त्यामुळं आम्ही झालेलो आहे.
मग आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करताय, या संदर्भात तिथं प्रवेश करायच्या वेळी तुमच्याशी कुणाकुणाशी बोलणं झालेलं आहे?
माळशिरस
स्थानिक लेवलला म्हणा किंवा राज्य लेवलला म्हणा.
आदरणीय उत्तमराव जानकर साहेबाबद्दल चर्चा झालेली आहे, आदरणीय धैर्यशील भैयाबद्दल बी चर्चा झालेली आहे आणि सगळेच प्रमुख लोकांची चर्चा झालेली आहे. 6 तारखेला आदरणीय धैर्यशील भाई असतील, उत्तमराव जानकर साहेब असतील, ते आपल्या पिशेवाडीत येऊन पक्षप्रवेश मोठा करणार आहे. मी
साधारणतः पक्ष प्रवेशावेळेस किती तुमच्यासोबत किती कार्यकर्ते असणार, पदाधिकारी असणार?
पदाधिकारी काय आता आहेत 5-7 सगळेच आम्ही जाणार आहे त्यात.
मग जेवढे तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेत काम करत आहात तेवढे पदाधिकारी तुम्ही प्रवेश करणार.
हो, त्यातील काही 2-3 त्यांच्याजवळ असतील, बाकीचे आम्ही 5-6 जण तर जाणार आहे.
ठीक आहे. काका तुम्ही बोला. काय सांगाल आता स्वाभिमानीला सोडून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात प्रवेश करत आहात?
केलाय.
केलाय. बरं.
आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेत गेली 7 ते 8 वर्षे काम करतो. आम्ही शेट्टी साहेबांवर नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करत असताना शेतकरी संघटना ही नेहमी शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर आंदोलन केलं. प्रस्थापितांच्या विरोधात कायम काम करावं लागत असताना सुद्धा आम्ही त्याची तमा न बाळगता काम करत होतो, परंतु नेतृत्वाने कधी त्याची दखल घेतली नाही. आणि जे कार्यकर्ते काम न करता मीडियात नुसते पत्रकबाजी करणे, मीडियात फोटो टाकणे, फेसबुकवर तुमचं संघटनेचं आंदोलन न करता त्याची जास्त जाहिरातबाजी करायची, पण आम्ही ती न करता आम्ही नेहमी रस्त्यावर आंदोलन करण्याचं काम केलं. विजेच्या प्रश्नावर असेल, दुधाच्या असेल, ऊसाच्या असेल, सहकार मोर्चेवर तुम्ही कधीही बघितलं नाही की कधीही आंदोलन झालं नव्हतं, पण आम्ही घंटानाद 2 तास सहकार मोर्चेच्या गेटसमोर गेट बंद करून केलं होतं. त्याची सुद्धा दखल कधी नेतृत्वाने घेतलेली नाही. आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही 27 मार्च रोजी त्याच्या अगोदर राजीनामा दिला आणि 27 मार्च रोजी शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब असतील त्यांच्या समक्ष आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तरी आम्ही ज्यावेळेस राजीनामा दिला त्यावेळेस नेतृत्वाचं काम होतं की राजीनामा तुम्ही देत असताना, एवढं काम करत असताना 7-7 वर्ष 10-10 वर्ष ज्यांनी काम केलं त्यांना विचारणा करणं की कुठं काय आपलं चुकतंय हे नेतृत्वानं बघायला पाहिजे होतं, ते बघितलं नाही. इथल्या स्थानिक नेत्यांचं काम त्यांच्यावर आमचा काही आरोप नाही किंवा जिल्हा लेवलच्याही नाही, परंतु जे नेतृत्व ज्या ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्यात प्रवेश केला त्याचं काम होतं की खालील तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत लक्ष देणं, हे लक्ष दिलं गेलं नाही. म्हणून आम्ही राजीनामा देऊन 27 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमची ही टीम अजूनही इथून पुढच्या काळात कामच करणार आहे.
नेमकं तुमचं
आणि एक वेळ अशी आली की ज्यावेळेस आम्ही राजीनामा दिला आणि त्या पक्षात प्रवेश केला, त्याच्यानंतर महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल की माळशिरस तालुक्याची कार्यकारिणी बरखास्त करावी लागली. मग आम्ही राजीनामा दिल्यानंतर बरखास्त का करावी लागली याचं बी चिंतन कार्यकर्त्यांनी नेतृत्वाने करायला पाहिजे.
म्हणजे नेमकं तुमचं रोष संघटनेतील कार्यकर्त्यांशी होता का संघटनेच्या नेतृत्वाशी होता?
नेतृत्वाशी होता. नेतृत्वानेही कुठं चुकतं हे बघायला पाहिजे होतं, त्यात कार्यकर्ते आलेच ना. आंदोलन करत असताना शेतकऱ्यांना न्याय मिळवून देत असताना कार्यकर्त्या जर केसेस होत असलेल्या तर त्या केसेससाठी पुढं काय झालंय, त्याचं काय कुटुंबाचं काय अवस्था होते, त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्याला काय अडचणी येतात का नाही, त्याला वकील देणं, त्याच्या जामीन मिळवून देणं ही प्रक्रिया सुद्धा करायला पाहिजे होती. नेतृत्वाने ती कुठल्याही कार्यकर्त्याला केली नाही. समोरचं उदाहरण आहे मदनसिंह जाधव, गेली 11 वर्ष 16 वर्ष काम करत असताना किती केसेस आहेत आता त्यांच्याकडून तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी मदनसिंह जाधव, स्वाभिमानीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो. 27 मार्च रोजी माझे सहकारी कमलाकर तात्या माने देशमुख आणि आम्ही दोघांनी मिळून मुंबई येथे शरदचंद्रजी पवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि पूजाताई मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या गटात शरदचंद्रजी पवार साहेब गटात प्रवेश केलेला आहे. त्यावेळेस आम्ही प्रवेश करण्याचं कारण म्हणजे मी 16 वर्ष स्वाभिमानीत काम केलं. ज्यावेळेस स्वाभिमानी इथं जिल्ह्यामध्ये आपली आली त्यावेळेस त्याच्या अगोदर एक वर्ष म्हणलं तरी चालेल कामाला सुरुवात केली. पण ज्यावेळेस आम्ही दोघांनी राजीनामा दिला त्यावेळेस राजीनामा तुमचा स्वीकारलाय असं 5व्या मिनिटात रिप्लाय नेतृत्वाचा येतो. म्हणजे स्वाभिमानी तुम्हाला वाढवायची का स्वाभिमानी कुठल्या वेगळ्या प्रवृत्तीच्या लोकांच्या हातामध्ये द्यायची? एकीकडं स्वाभिमानी ज्यांनी ज्यांनी वाढवली, तळागाळात नेली, असे सदाभाऊ खोत असतील, रविकांत तुपकर असतील, पूजाताई मोरे असतील, देवेंद्र भुयार असतील, या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी कधीही आपल्या स्वतःच्या प्रपंचाची काळजी केली नाही, घरावर कायम तुळशीपत्र ठेवलं, अशा लोकांना संघटनेत समिती नेमून बाहेर काढलं. माझा नेतृत्वाला सवाल आहे, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी कोणी स्वाभिमानीच्या विरुद्ध भूमिका घेतली त्यांच्यावर तुम्ही कमिटी नेमणार का? आणि जशी या लोकांची हकालपट्टी केली तशी या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी करणार का? किंवा माढा लोकसभा मतदारसंघातल्या ज्यांनी ज्यांनी इतर पक्षाच्या म्हणजे समरस भूमिका घेतली त्यांच्यावर सुद्धा कमिटी नेमून तुम्ही त्यांची हकालपट्टी करणार का? एकीकडं प्रत्येक कार्यकर्ता घरावर तुळशीपत्र ठेवून लाट्या, पोलिसांच्या लाट्या काट्या खाऊन अंगावर शेकडो केसेस घेऊन रस्त्यावरची लढाई लढत असताना नेतृत्वानं कधीही आपला मतदारसंघ सोडून दुसरा कुठलाही कार्यकर्ता मोठा नाही झाला पाहिजे असा कदाचित विचार केला आहे का? त्याच्यामुळे ते दुसरीकडे कुणाला ताकद देऊ शकत नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपण पण आमदार झालं पाहिजे, आपण ZP सदस्य झालं पाहिजे, पंचायत समिती सदस्य झालं पाहिजे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या इतिहासात पहिल्यांदा स्वाभिमानीवर अशी वेळ आली की तालुक्याची कार्यकारिणी त्यांना माळशिरस तालुक्याची कार्यकारिणी बरखास्त करावी लागली. बरखास्त ही वेळ त्यांच्यावर का आली याचा सुद्धा नेतृत्वानं कधीतरी अभ्यास करावा आणि त्यांनी येणाऱ्या काळात तरी म्हणजे आशाने चळवळीत येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या येणारी ही नक्कीच रोडावलेली आहे. त्याच्यामुळं त्यांचा मतदारसंघ सोडून कुठंही चळवळ वाढलेली दिसत नाही.
नमस्कार, माझं नाव अजित विलास कुडक. मी स्वाभिमानी शेतकरी संघटना युवा आघाडीवरच्या पदावर गेले अनेक दिवस झालं काम करत होतो आणि आज 6 महिन्यापूर्वी बाबा राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 2011पासून मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये काम करतो. मी अनेक पदावर काम केले, परंतु आत्तापर्यंत आदरणीय साहेबांनी जो आदेश दिल त्या पद्धतीने मी माळशिरस तालुक्यामध्ये काम करत आलो. आपल्याला इकडं जायचं आहे, आम्ही तिकडे गेलो. आपल्याला हा प्रचार करायचा आहे, तिकडे प्रचार केला. परवाच्या पण लोकसभेला आम्हाला सांगितलं की आपल्याला कुठल्या पक्षाबरोबर जायचं नाही, आपण स्वतंत्र उभं राहायचं आणि स्वतंत्र आपलं आपलं कर. तशा पद्धतीने मी कुठेही गेलो नाही, काय नाही. हातकणंगले मतदारसंघात काय 2-4 दिवस गेलो आणि बुलढाण्याला काय करून निवांत राहिलो. पण आमच्या माळशिरस तालुक्यातलं ज्यांच्या हातात सूत्र दिली ह्यांनी मनमानी कारभार चालू केला. आम्ही गेले लोकमंगल कारखाना सुद्धा भाजपचे सुभाष देशमुख त्यावेळेस सहकार मंत्री होते, त्यांच्या दारामध्ये मी 12 दिवस उपोषण केलं. त्याबरोबर माझ्याबरोबर जिल्हाध्यक्ष होते मदन साहेब जाधव होते. आम्ही 6 ते 6 माड्याचे होते. परत आमचे काही सरकुलीचे निवास बसले असे होते. म्हणजे हाडागाडाचे आम्ही कार्यकर्ते उपोषण केलं. नंतर सीताराम कारखाना या ठिकाणी पण खाजगी साखर कारखाना होता. माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्याचं ऊस बिल नाही म्हणून तर ऐन दिपावळीच्या टायमिंगमध्ये 12 दिवस आंदोलन केले. पण ह्याची दखलच आत्तापर्यंत म्हणजे साहेबांपत्र पोचली नाही का पोचू दिली नाही. आणि आत्तापर्यंत सगळे आम्ही शेतकरी शेतमजुरांची लेकरं आणि परत ही कारखानदारासंगत जाऊन सगळं ही जाऊन आणि जर समजा इतर पक्षामध्ये अनेक आरोप होते त्यांच्यावर आणि मी चळवळीत काम करत असल्यामुळे तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर अनेक प्रस्थापित करणं आम्ही लढत आलो, झगडत आलो आणि त्याच्यात काय काय गुन्हा झालं तर मग तो आमच्यात नाही, त्याला काढून टाकलं या. म्हणजे ज्याप्रमाणे आम्ही शेतकरी खोंड गायला खोंड झाला ती मोठं करतो, त्याच्याकडून शेतीतली कामं करून घेतो. आणि तो जर म्हातारा खोंड झाला तर आम्ही त्याला विकत नाही कसाबाला, त्याला आम्ही आमच्या हितच सगळं काय, जसं आमच्या आईवडिलांना जसं जन्म मृत्यू हा प्रत्येकाला अटळ आहे, जसे आपण आपल्या सजीव रूपामध्ये मनुष्य रूपामध्ये जे क्रियाक्रम करतो तीच आम्ही मुख्य जनावरांवर सेट करतो. मग आमच्याकडून काय चुकी झाली आम्हाला बोलवून घ्या ना, मग तालुका जिल्हाध्यक्ष असतील त्याच्यावरलं कोणतं बॉडी असेल ह्याने आम्हाला बोलवून घेऊन त्याच्यावर विचारलं पाहिजे. असं कुठलंही काय नाही. आणि एक जण आम्ही 12-12 दिवस उपोषण केलं ही गेलं, आणि कुठे एक जण एक दिवस कुठं 5 मिनिटं कुठं काय आडवा पडला तिडवा पडला का तो मोठा, आणि आम्ही काय आम्ही केलंच नाही. बघा आमचं पाठीमागचं पुण्यनगरी असू द्या, आग्रवन पेपर असू द्या, सकाळ पेपर असू द्या, आमच्यावर बातम्या एवढंच की आम्ही जास्त प्रकाश ज्योत जास्त नसतो, तेवढंच काम करायचं तालुक्यापुरते आणि तेवढंच हे करत राहायचं. पण आम्ही आज मी थांबतोया म्हणजे संघटनेची सूत्र वेगळ्याच माणसाच्या हातामध्ये चालली आणि ह्याचाच आमचा दुर्दैव आहे. म्हणून संघटनेतनं थांबून आपली आपली शेती आणि आपला आपला प्रपंच करून आणि जे मित्र परिवार आहे त्यांच्याबरोबर राहून शेतकऱ्यांचा कुठला पण प्रश्न असू द्या त्याच्यावर काम करायचं करत. आता 6 महिन्यापूर्वी आम्हाला नाही, आम्हाला काढून टाकलं, त्यांनी गेले कोणाबरोबर, कुठल्या पक्षाबरोबर, आम्ही नाही, आम्ही स्तब्ध राहिलो. आतापर्यंत राजू शेट्टी साहेबांचा प्रत्येक शब्द हा वडिलांनी दिलेल्या शब्दापेक्षाही जास्त शब्द मानून आम्ही काम करत राहिलो आणि काम करत आलो आजपर्यंत. परवा पण राष्ट्रीय महामार्गाचे एक चुकीचं धोरण होतं, मी स्वतः एकटा आम्हाला स्वाभिमानीने कसं लढायचं आम्हाला शिकवलं, साहेबांनी आम्हाला घडवलं, परंतु काही जणांच्या जे हातात गेले ती मीच आणि माझंच सगळं आहे अशा पद्धतीने वागायला लागली ती. म्हणजे स्वाभिमानाने लढायला शिकवलं. आम्ही NHच्या ऑफिसला मुंबईला जाऊन तिथून न्याय मिळवून दिला, परंतु चालूला जी चालू आहे माळशिरस तालुक्यात ही वेगळ्या दिशेनं संघटना न्यायचं काम चालू आहे. आणि जो संघटनेच्या लोभवर निवडून येतो त्याला किंमत नाही, आणि जो ग्रामपंचायतला निवडून आला त्याला किंमत नाही, जो निवडून आला नाही त्यालाच किंमत नाही, त्याच्याच हातात सगळं आणि त्याचंच ऐकायचं. ह्याच्यामुळं आम्ही थांबायचा निर्णय घेतला.
तालुका कार्यकारिणीवर तुम्ही आता रोष जाहीर केलेला आहे, मग त्या संदर्भात तुम्ही
हो, मी तालुका कार्यकारिणीवर रोष म्हणजे प्रत्येक वेळेस माझं काम काय आहे, लगेच जिल्हाध्यक्षाला फोन करून सांगा जिल्हाध्यक्ष असं असं झालंय, ही पद्धत चुकीची आहे. आता परवा बघा, आम्ही स्वाभिमानीचं नाव काय स्वाभिमानी, परवाच आळंदी पंढरपूर हजारो वारकरी, देशातील राज्यातील हजारो वारकरी येतील, तर एका महाशयानं काय केलं, राजू शेट्टी साहेबांचा फोटो बारीक, आणि दुसऱ्या पक्षातले ज्यांच्या आम्ही आतापर्यंत विरोधात लढत आलो हेच फोटो मोठं मोठं, म्हणजे आपण कुठल्या पक्षात काय करतोय, आपला प्रोटोकॉल काय, स्वाभिमानी नाव कशाला, म्हणजे पक्षात यायचं फक्त आपला प्रपंच चालवायसाठी, आपला प्रपंच मोठ्या करण्यासाठी. ह्यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही. आणि स्थानिक एखादा नेता असला का त्याचा जय जय जयकार करायचा. ह्या पद्धत
इथून पुढे राजकीय आणि सामाजिक दिशा काय करायची ठरवली?
इथून पुढं शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, स्वाभिमानीने लढायचं कसं ते शिकवलंय, साहेबांवर विश्वास आहे, परंतु जी खाल्ली आहे ती त्यांच्यावर विश्वास राहिला नाही, त्यांचा मनमानीच कारभार चालू आहे. मग अशा गोष्टीकडे कुठं त्यांनी हे केलं पाहिजे.
हो हो जी.
म्हणजे एकंदरीत स्वाभिमान शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या अभावी आपण पक्षप्रवेश हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात करणार आहोत.
याच्यासाठी
यांच्या जाचाला कंटाळून तुम्ही पक्षप्रवेश करणार आहात की स्वाभिमानीने जगायचं किंवा स्वाभिमानी मानानं शेतकऱ्यांना काहीतरी वागवायचं आहे ह्या हेतूने तुम्ही करणार आहात का?
आता स्वाभिमानी नाव पक्षाचं, काम स्वाभिमानीचं करायचं आणि इतर पक्षात ही करण्यात काहीच नाही ना. आम्ही प्रस्थापित ह्यांच्या विरोधात चालू आहे माझं. मी जर वैयक्तिक अजित कोडक आतापर्यंत मी शेतकऱ्यांसाठी लगडत झालोय ना, झगडत झालोय. राजू शेट्टी साहेब पंढरपूर ते बारामती पायी चालू होतं त्यावेळेस आम्ही सांगितलं, आम्हाला बोलवलं नव्हतं की इनोव्हेशन म्हणजे ते म्हणतात स्वाभिमानी साहेब नेहमी म्हणतात स्वाभिमानी म्हणजे आमची रेल्वे आहे. आपण तुम्ही रेल्वेत कुणाला घेऊन चालताय, येतंय जातंय मोठं होतंय पैसे कमवतंय जातंय. आज माझं 37 वय आहे, मी माझ्यावर थपका म्हणून एक ट्रक ड्रायव्हर म्हणून थपका आहे. म्हणजे अशा कार्यकर्त्यांसाठी तुम्ही आतापर्यंत काय केलं, संघटनेत काय केलं? त्याच्यामुळं संघटनेत एक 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 कार्यकर्ता नाराज होत असं बाहेर चाललेला आहे.
स्वाभिमानी पक्ष सोडणार का स्वाभिमान बाळगून?
स्वाभिमान नाही कधी सोडणार. लढायला शिकवलंय त्या माणसाचा स्वाभिमान. आणि जिथं जर समजा ही चालली ती तिथं जर चुकलं तर तिथं सुद्धा आम्ही ही करण्यात ही आहे. स्वाभिमानाला कधी एक टाच लागू देणार नाही.
त्याच स्वाभिमानानं आदरणीय शरदचंद्र पवार पक्षात तुम्ही पक्षप्रवेश करणार आहात.
अजून 6 तारखेला करायचं आहे, अजून काय तसं माझं वैयक्तिक तर काय अजून हे झालेलं नाही.
त्यासंबंधी कोणाकोणाशी बोलणं झालेलं आहे?
कशा
तुम्ही दुसऱ्या पक्षात प्रवेश
नाही, आम्ही तालुका माझं वैयक्तिक तालुक्यातला जो प्रस्ताव सध्याला जी संघटना ज्याच्या ताब्यात दिली साहेबांनी त्याच्या विरोधात आम्ही, त्याच्या विरोधात मी इथं आलो.
एकंदरीत तुम्ही आणि तुमच्याबरोबर किती कार्यकर्ते पक्षप्रवेश करणार आहात?
साहिल आतार वगैरे ते सगळे तिकडे पक्ष प्रवेश करतात.
चंद्रजी पक्षात प्रवेश करत आहात, काय कारण?
कारण की मी स्वाभिमानीच्या नेतृत्वाला माळशिरसच्या थोडं नाराज असल्यामुळं मी 6 तारखेला असंख्य कार्यकर्ते घेऊन मी पक्षप्रवेश करणार आहे. आदरणीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व उत्तमराव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझा पक्षप्रवेश 6 तारखेला आमच्या गावामध्ये पिशेवाडीत मी करणार आहे आणि असंख्य कार्यकर्ते घेऊन मी पक्षप्रवेश करून मी परत एकदा शेतकऱ्यांसाठी व सामान्य जनतेसाठीच लढणार आहे. मी काही स्वाभिमानी सोडली म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम नाही सोडणार, मी शेतकऱ्यांसाठी त्या पक्षात जाऊन कामच करणार आहे. परंतु माझी काही स्वाभिमानीच्या तालुक्याच्या ह्याच्यामुळं मी नाराज असल्यामुळं मी ती पक्षप्रवेश सोडून मी तुतारीच्या ह्याच्यात प्रवेश करून मी ते काम करणार आहे.
एकंदरीत त्या पक्षात राहून तुम्हाला काय खतखत वाटत होते?
खतखत म्हणजे मी तालुक्याच्या लेवलच्या नेतृत्वाला मी म्हणजे मान्यताच नव्हती. कुठं काय पक्ष हे इकडंचं तिकडं आमचं नाव घालायचं नाही, तुम्हाला काढलं आणि तुम्हाला ह्याव केलं आणि त्याव केलं, त्यामुळं आम्ही त्यांना नाराज होऊन तालुक्याच्या लेवलनं नाराज होऊन आम्ही आपलं 6 तारखेला आम्ही पक्षप्रवेश करणार आहे.
गेल्या 2 महिन्यापूर्वी तुमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कार्यकारिणी बरखास्त झाली होती, काय सांगाल?
तालुक्याची कार्यकारिणी बरखास्त म्हणजे नुसती बातमी आली होती, परंतु त्याचं कुठलं पत्रव्यवहार नाही, काय नाही, नुसती बातमी आली होती की कार्यकारिणी बरखास्त म्हणून.
म्हणजे येणाऱ्या 6 तारखेला तुम्ही आणि तुमच्याबरोबर तुमचे कार्यकर्ते हे दिमागामध्ये कुठं प्रवेश करणार आहात?
आम्ही येणाऱ्या 6 तारखेला संध्याकाळी 5-6 वाजता कार्यक्रम घेतलेला आहे मी पिशेवाडीच्या ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये. तिथं आम्ही असंख्य कार्यकर्ते घेऊन मी त्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. आदरणीय धैर्यशील भाई खासदार मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली व आपले उत्तमराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते घेऊन मी त्याच्यामध्ये प्रवेश करत आहे.
ठीक आहे.
टाइम्स 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.